मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून आज लोकमंगल पतसंस्था रेल्वे लाईन शाखा यांच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी लोकमंगल परिवाराच्या विविध क्षेत्रातील कामांची चर्चा करण्यात आली. लोकमंगल परिवार लोकहिताच्या प्रत्येक कामाबद्दल अतिशय अनुकूल असते आणि ते पुढाकार घेऊन आपली सामाजिक जबाबदारी कशी पार पडते याबद्दल विभागीय अधिकारी सरोजनी निकम यांनी माहिती दिली. यावेळी संपादक आणि पत्रकारांनी लोकमंगल परिवाराच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पुण्यनगरीचे उपसंपादक भारतकुमार मोरे, सादिक इनामदार, दैनिक लोकवार्ताचे सोमनाथ गायकवाड, लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठीचे मुख्य संपादक संगप्पा कांबळे, एस न्यूज मराठी चॅनलचे शिवानंद जाधव यांचा पतसंस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे सल्लागार मल्लप्पा जक्कप्पनवर, आरिफ हुसेन शेख, ॲडव्होकेट सुवर्णा बाकळे, सुजाता मायाचारी तसेच विभागीय अधिकारी सरोजनी निकम, शाखाधिकारी चतुरसिंह बायस यांच्यासह किशोर सलवदे, संतोष माने, पद्माकर शिंदे, शिवगंगा होडगे, स्वाती मस्के आदी कर्मचारी वर्ग उपस्थित होते.